Gangakhed Sonpeth Palam तालुक्यातील वाहणाऱ्या गोदावरी नदीमधून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू असून वाळू माफिया तालुक्याच्या हद्दीचा फायदा घेत रस्ता एका तालुक्यातून तर वाळू दुसऱ्या तालुक्यातून उपसा करत असल्याचं समोर आलं आहे. सोनपेठ, पालम, गंगाखेड या तीन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू उपसा चालतो. ही वाळू परभणीसह आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये देखील विक्रीसाठी जाते आणि त्यामुळे पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. विशेष म्हणजे शासनाने घालून दिलेल्या नियमांचं देखील हे वाळू माफिया सर्रासपणे भंग करत आहेत आणि त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. जिल्हा प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी, राजकीय बडी नेती, गुंड, वाळू माफिया यांनी एकत्रित येऊन गोदावरी नदीची लूट सुरू केली आहे आणि त्यामुळे पर्यावरणाचा देखील असमतोल होतोय आणि त्यामुळे यामध्ये सहभागी असलेल्या माफियांच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.